आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली मनपाच्या आरोग्य विभागामार्फत 2 जुलै ते 8 जुलै दरम्यान धडक अबेट मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेत 3 झोनचे मलेरिया कर्मचारी, झोन सुपरवायझर, आरोग्य निरीक्षक आणि आरोग्य कर्मचारी ANM आशा वर्कर यांच्या एकत्रित सहभागानं त्या ठिकाणी हा उपक्रम सुरू आहे. अतिजोखमीच्या विभागातील प्रत्येक घरी कर्मचाऱ्यांद्वारे सर्वेक्षण, प्रतिबंधात्मक उपाययोजना जसे की ब्रीडिंग साईट नष्ट करणे, अपेडिक करणे, MLO oil छिडकाव, गप्पी मासे सोडणे व आरोग्य शिक्षण देणे इत्यादी. 6 जुलै रोजी झोन क्रमांक 9मध्ये मोहिमेचं उद्घाटन वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडले यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. 8, 9 व 10चे सर्व मलेरिया विभागाचे कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, आशा वर्कर्स उपस्थित होते. झोन क्रमांक 9 अंतर्गत बालाजीनगर, अजबनगर, क्रांतीचौक, उस्मानपुरा परिसरात ही मोहीम राबवण्यात आली आहे. सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांना साथरोग रुग्ण आढळल्यास बॉम्बे नर्सिंग होम कायद्यानुसार कळवणे बंधनकारक आहे. साथरोग रुग्णांची माहिती साथरोग नियंत्रण कक्ष टोल फ्री नंबर 8956306007 या ईमेल IDवर आणि या मोबाईल नंबरवरती कळवणं बंधनकारक आहे. आरोग्य शिक्षण मान्सूनपूर्व कालावधीत राबवण्यात आलेल्या अबेटच्या मोहिमेमुळे सध्या केलेल्या नियोजनाबद्ध कृती आराखड्यामुळे छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या कार्यक्षेत्रात साथरोग परिस्थिती नियंत्रणात येते. Bureau report, AIN news, Sambhajinagar.